लयभारीचे पत्रकार तुषार खरात यांच्यावरील खोटे गुन्हे रद्द करा, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांची मागणी. खोटे गुन्हे दाखल करून पत्रकारांचा आवाज बंद करण्याचा निंदनीय प्रकार महाराष्ट्रात सुरू असून लयभारी या यूट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात हे यांचे बळी ठरले आहेत. खरात यांच्यावर विनयभंग, अट्रॉसिटी, 5 कोटीच्या खंडणीचे गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली आहे. खरात तुरुंगातून बाहेर येऊच नयेत या कारवाईमागचा उद्देश आहे. याचबरोबर पत्रकारावर दहशत बसविणे हा देखील हेतू आहे. याचा मराठी पत्रकार परिषद, पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती, डिजिटल मीडिया परिषद निषेध करीत आहे. सरकारने खरात यांच्यावरील खोटे गुन्हे रद्द करावेत आणि त्यांची सुटका करावी अशी मागणी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी केली आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात बातमी केल्यानंतर लगेच तुषार खरात यांच्यावर एकापाठोपाठ एक गुन्हे दाखल झाले. अन्य प्रकरणात पोलीस ही तत्परता दाखवत नाहीत असे सांगत मुख्यमंत्री फडणवीस यांनी या विषयात लक्ष घालून खोटे गुन्हे दाखल करून माध्यमाची गळचेपी होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी विनंती SM Deshmukh यांनी केली आहे. तसेच महाराष्ट्रात पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. देशमुख म्हणाले, मराठी पत्रकार परिषद तुषार खरात यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. तुषार खरात यांनी बातम्या केल्यामुळे चिडून गोरे यांनी त्यांच्याविरोधात खोटे गुन्हे दाखल केले आहेत हे स्पष्ट आहे. विषय व्यक्तिगत नसून पत्रकारितेशी संबंधित आहे. त्यावरून खरात यांच्यावर अट्रॉसिटी, विनयभंग आणि खंडणीचे गुन्हे दाखल करणे संतापजनक आहे. खरात यांनी खोट्या बातम्या दिल्या तसे तुमचे मत असेल तर त्यांच्याविरोधात कोर्टात बदनामीचा दावा दाखल करता येऊ शकतो, पण तसे न करता गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले याचा अर्थ त्यांचा माध्यमाच्या दहशत बसवायची आहे. अशावेळी पत्रकार संघटना गप्प राहिला तर पॅटर्न राज्यभर राबवला जाईल आणि मग पत्रकारांचं काम करणे अवघड होईल असे देशमुख यांनी म्हटले आहे.